राज्यातील अनेक भागातलं जनजीवन विस्कळीत. mumbai शहरात सकाळपासून जोरदार पाऊस कोसळला, त्यामुळे रस्त्यांवर ठिकठिकाणी पाणी साचलं होतं. king circle परिसरात देखील मुसळधार पावसामुळे पाणी साचलं होतं. याच भागात सकाळी एक स्कूल बसही अडकली होती. दुपारी आमदार रोहित पवारांनी या भागात जाऊन पाहणी केली. याच king circle मधली सध्या काय परिस्थिती आहे हे जाणून घेऊयात सूरज सावंतकडून. mumbai च्या chembur मध्येही पावसानं चांगलंच थैमान घातलं. chembur च्या काही भागात सरासरी दीडशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस बरसला, त्यामुळे या भागात नुकसानही झाल्याचं पाहायला मिळालं. इथल्या Mohanlal Mehta रुग्णालय परिसरात पाणी शिरल्यानं रुग्णांचे हाल झाले. chembur मधल्या पावसाचे सध्याचे अपडेट्स जाणून घेऊयात वेदांत नेपकडून. वेदांत, सध्या chembur मधली काय परिस्थिती आहे?
फोन कट हुआ, फोन कट हुआ है.
आणि नंतर आपण chembur परिसरातले अपडेट जाणून घेऊयात. वेदांत नेब आपल्यासोबत आहे. वेदांत, सध्या chembur मधली काय परिस्थिती आहे? पाऊस अजूनही बरसतोय का? पाणी कुठे कुठे तुंबलेलं पाहायला मिळतंय?
पाण्याचा निचरा अजूनही झालेला नाहीये दीपक. सध्या चुनाभट्टी chembur चा हा सगळा भाग आणि इथे बघतोय सखल भागामध्ये अजूनही पाणी साचलेलं आहे. त्या ठिकाणी बघितलं तर कार बंद पडलेली आहे. काही वाहनं या पाण्यातून बाहेर येऊन ईस्टर्न एक्सप्रेस हायवे नी पुढे आपल्या घरी मार्गस्थ होताना पाहायला मिळत आहेत. दुचाकी या सगळ्या याच्यातनं जात आहेत आणि अनेक जण बंद पडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या सगळ्या गाड्या जेव्हा बंद पडतात तेव्हा अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. ही आपण चुनाभट्टीच्या आतल्या रस्त्यांची स्थिती बघितली तर बाहेर सुद्धा ईस्टर्न एक्सप्रेस हायवे जो पुढे घाटकोपरला जातो, पुढे कुर्ला, त्या शिवाय ठाण्याला जातो, इथे सुद्धा सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यातनं सर्वजण मार्गस्थ होताना पाहायला मिळत आहेत. कारण याच सखल भागामध्ये पाणी साचलं, त्यामुळे किंग सर्कलचा भाग असेल किंवा मग पुढे घाटकोपरचा भाग असेल तिथे संथ गतीने वाहतूक आपल्याला पाहायला मिळते. आणि या सगळ्यामध्ये मुंबईकर जो घरी निघालेला आहे त्यांना मग लोकल मार्गाने जेव्हा तुम्ही लोकल रेल्वेने प्रवास कराल तेव्हा सुद्धा वेळ लागणार आहे आणि रस्ते मार्गाने जरी प्रवास करत असाल तरी अशा सखल भागात जिथे जिथे पाणी साचलेलं आहे तिथनं तुम्हाला प्रवास करत घरी जावं लागणार आहे. त्यामुळे जर ज्या प्रकारे mumbai महापालिकेने आवाहन केलेलं आहे गरज असेल तरच बाहेर पडावं, कारण orange alert, red alert नंतर आता orange alert देण्यात आलेला आहे आणि अधूनमधून पावसाच्या ज्या सरी आहेत त्या कोसळताना पाहायला मिळतात. सध्या पावसाचा जोर जरी कमी झालेला असला तरी सकल भागातला पाण्याचा निचरा झालेला नाहीये. आणखी काही वेळ या पाण्याचा निचरा होण्यासाठी लागतील असं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. दीपक.
वेदांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. वळूया पुढच्या बातमीकडे. mumbai शहरासह पश्चिम उपनगरात पावसानं आज कहर केला. उपनगरातील andheri, Versova, खारदांडा भागात शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली. अधिकचे अपडेट्स जाणून घ्या तर सचिन गाड आपल्यासोबत आहे. सचिन, उपनगरातल्या पावसाबद्दलचे काय नेमके अपडेट मिळतात आणि कुठे सध्या पाणी तुंबलेलं आहे, कुठे वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय, प्रशासनाकडनं काय अलर्ट देण्यात आला आहे?
दीपक, नक्कीच मुसळधार पावसामुळे मुंबईची तुंबई झालेली आहे आणि andheriचा भाग त्याला काही अपवाद नाही. आपण सध्या andheriच्या वीरा देसाई रोडवरती आहोत आणि आपण जर बघितलं तर या संपूर्ण रस्त्याला नाल्याचं स्वरूप आलेलं आहे आणि इथून आपल्या गाड्या चालवताना मुंबईकरांना मोठी कसरत करावी लागते. एक बी एम डब्ल्यू गाडी देखील आपण बघतोय की ती भर रस्त्यात बंद पडल्याचं दृश्य आहे. गुडघाभर पाणी इथे काही वेळापूर्वी होतं आणि त्यामुळे इथून वाहन चालवताना, इथून चालताना मोठी कसरत ही मुंबईकरांना करावी लागते. अनेक वाहनं या पाण्या पाण्यामुळे बंद देखील पडली होती आणि त्यांना अखेर धक्का मारत बाहेर काढण्याची वेळ मुंबईकरांवर आलेली आहे. पालिकेने इकडे पंप बसवलेला आहे, मात्र नक्कीच आपण बघतोय की त्याची क्षमता ही सध्या अपुरी पडते. पाण्याचा निचरा व्हावा म्हणून पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी जी मॅनहोलची झाकणं आहेत ती देखील हटवलेली आहे आणि त्यामुळे आपला जीव मुठीत धरून मुंबईकरांना रस्त्यावरून मार्ग काढताना, रस्त्यावरून चालताना आपला जीव मुठीत धरून चालण्याची पाळी सध्या मुंबईकरांवर आलेली आहे. गेल्या अनेक तासांपासून andheriच्या वीरा देसाई रोडला अक्षरशः नाल्याचं स्वरूप आलेलं आहे आणि इथलं पाणी, पाऊस जरी कमी झाला असला तरी इथलं पाणी काही कमी होण्याचं नाव घेत नाहीये. दीपक.
सचिन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. अधिकचे अपडेट जाणून घेतच राहू. मुंबईसोबतच ठाण्यातही मुसळधार पाऊस झाला. ठाण्यातील वृंदावन सोसायटीत पाणी साचलं तर कळव्यामध्ये चक्क बोटनं काही मुलांना रेस्क्यू करण्यात आलं. सततच्या पावसामुळे ठाण्यातील शाळांना उद्या सुटी जाहीर करण्यात आली. ठाण्यातील पावसाचे अधिकचे अपडेट्स जाणून घेऊयात राजू सोनावणेकडून. राजू, खरं तर कळवा असेल, ठाणे असेल, अनेक भागामध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळालेलं होतं. सध्या पावसानं काहीशी उघडीप ठाण्यात दिल्याचं समजतंय. काय नेमके अपडेट्स मिळतात?
दीपक, पाहतोय आपण आता काही प्रमाणामध्ये पावसाचा जोर जो आहे तो ओसरलेला आहे, पूर्णपणे ओसरलेला नाही, मात्र काही प्रमाणामध्ये पाऊस पडतोय. मात्र सकाळपासून ते आतापर्यंत जवळपास चार वाजेपर्यंत जे आहे ते मुसळधार पाऊस होता आणि त्यामुळे ठाण्याच्या अनेक ठिकाणी जे आहे ते आपल्याला पाणी भरलेलं पाहायला मिळत होतं. अगदी वृंदावन सोसायटी असेल त्या ठिकाणी पाणी भरलेलं होतं. त्याचप्रमाणे वंदना टॉकीचा संपूर्ण परिसर जो आहे तो पाण्याखाली गेला, त्यामुळे वाहतूक सुद्धा बंद पडलेली होती. अनेक गाड्या ज्या आहेत ते बंद पडल्या होत्या. त्या ठिकाणी महापालिकेचे अनेक वरिष्ठ अधिकारी आले, महापालिकेचे अनेक कर्मचारी तैनात झाले, पंप लावले गेले आणि त्यानंतर जे आहे ते पाणी कमी झालं आपल्याला पाहायला मिळते. आपण त्याचप्रमाणे पाहतोय का जे सगळ्यात गजबजलेलं ठिकाण असतं ते ठाणे महानगर ठाणे भाजी मार्केट जे आहे या ठिकाणी सुद्धा सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. अनेक दुकानांमध्ये पाणी शिरल्यामुळे नुकसान झालं होतं. तर कळव्यामध्ये शाळा सुटल्यानंतर मुलांना थेट होडीतून जे आहे ते आपल्या घरी पाठवण्याचं सुद्धा आपल्याला व्हिज्युअल्स पाहायला मिळाले. त्यामुळे ठाण्यामध्ये जोरदार असा पाऊस पडलेला होता. आता काही प्रमाणामध्ये जे आहे ते पावसाने विश्रांती घेतलेली आहे. पाऊस सुरूच आहे, मात्र काही प्रमाण जो आहे तो कमी झालेला आहे. मात्र आता लोकल असेल, बस सेवा असेल, यावरती मोठी गर्दी जी आहे ती नागरिकांची आपल्याला पाहायला मिळते.
बर स्वाभाविकच खरं तर ऑफिसेस सुटण्याची वेळ आहे, त्यामुळे हा सगळा ताण आता या वाहतूक व्यवस्थेवर येताना देखील पाहायला मिळतोय.
दीपक.
राजू, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. अपडेट जाणून घेतच राहू. मुसळधार पावसामुळे मुंबईसह राज्यातल्या अनेक भागातलं जनजीवन विस्कळीत झालं. मुंबई शहरात सकाळपासूनच जोरदार पाऊस कोसळला. रस्त्यांवर ठिकठिकाणी पाणी साचलं होतं. king circle परिसरातही मुसळधार पावसामुळे पाणी साचलं होतं. याच भागात सकाळी एक शाळेची बसही अडकली होती. दुपारी आमदार रोहित पवार यांनी या भागात जाऊन पाहणी केली. याच king circle परिसरामध्ये सध्या काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आपण जाऊयात आपला प्रतिनिधी सूरज सावंतकडे. सूरज, सकाळची काय नेमकी परिस्थिती होती आणि आता सध्या king circle परिसरात काय चित्र आहे?
दीपक, नक्कीच सायंकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आता चाकरमानी हे परतीच्या वाटेला आपल्याला पाहायला मिळतात जात असताना, आणि जी परिस्थिती सकाळी होती त्याहून तशीच परिस्थिती आत्ताही किंग सर्कलमध्ये पाहायला मिळते. आपण पाहतोय की king circle भाग हा सकल भाग आहे, त्यामुळे या ठिकाणी जरा जरी जोरदार पाऊस झाला तर या ठिकाणी पाणी साचतं आणि अशाच पाण्यातनं वाट काढत सध्या या ठिकाणी वाहत वाहतूक ही आपल्याला पाहायला मिळते. जवळपास अनेक वाहनं ही या पाण्यांमध्ये बंद पडलेली आहेत. आपण पाहतोय की एस टीची जी हिरकणी बस आहे ती या ठिकाणी बंद पडल्यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी झालेली आहे. अनेक वाहनं ही या पाण्यांमध्ये बंद पडत आहेत आणि यातनंच वाट काढताना आपल्याला पाहत आहेत. त्यांच्या मदतीला पोलीस हे सकाळपासून या ठिकाणी आपली भूमिका बजावताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एकूणच king circle परिसरात पाण्याचं जे प्रमाण आहे हे वाढत आहे. पाऊस ही रिपरिप ती देखील सुरू आहे, त्यामुळे जर का पाऊस असा सुरू राहिला तर या ठिकाणी आणखी पाणी ही वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण पाहिलं तर रस्त्याच्या जवळपास एक किलोमीटर पुढपर्यंत वाहनांची रांग ही लागलेली आहे आणि यातनंच मार्ग काढत या ठिकाणी चाकरमानी हे घर गाठताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच जर सायन आणि माटुंगा पोलीस स्टेशनच्या बाहेर पाहिलं तर हे पाणी हे साचलेलं होतं आणि सकाळपासूनच पोलीस हे रस्त्यावरती ही वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र पावसामुळे त्या संपूर्णतः जी वाहन वाहतूक व्यवस्था आहे ही विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. रेल्वेवरती तर पावसाचा परिणाम झालाच, मात्र रस्त्यांवरती देखील हीच परिस्थिती आपल्याला या ठिकाणी.
बर तर रस्ते वाहतुकीवर देखील हा सगळ्याचा परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळतोय. तिथे bhiwandi शहर आणि लगतच्या ग्रामीण भागातही पावसाचा जोर कायम आहे. मुसळधार पावसामुळे Bhiwandi तील भाजी मार्केट परिसरात दीड ते दोन फूट पाणी साचलं होतं. Bhiwandi तल्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींना, पाहूया.
bhiwandi शहर तसेच ग्रामीण भागामध्ये रात्रीपासूनच मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि त्याचा परिणाम bhiwandi शहरालगत वाहणारी जी कामवारी नदी आहे त्या कामवारी नदीची पाण्याची पातळी जी आहे आता वाढलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो. नदी काठचा जो परिसर आहे त्या भागात सर्व नागरिकांनी सतर्क राहा किंवा सुरक्षित ठिकाणी जावा किंवा महानगरपालिकांनी जे सुरक्षित ठिकाण सांगितलेलं आहे, शाळा असेल, समाज हॉल असतील, या ठिकाणी जाण्यास सांगितलेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन आपलं वास्तव्य राहावं असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु पावसाचा जर जोर जोर कायम राहिला तर अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. अनिल वर्मा, ABP Majha, Bhiwandi.
मराठवाड्यातील yeldari धरण तुडुंब भरले. धरणाचे सर्व दहा दरवाजे उघडले. पूर्णा नदीपात्रात छप्पन्न हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू असून yeldari धरण भरल्यानं परभणी, हिंगोली, नांदेड, वसमत या पाच प्रमुख शहरांसह दोनशे खेड्यांचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे. परभणीतील yeldari प्रकल्पाबरोबरच सेलूच्या lower dudhna धरणातूनही पाण्याचा विसर्ग सुरू आहे. lower dudhna धरण सत्तर टक्के भरले. धरणाचे चार दरवाजे उघडण्यात आले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. यवतमाळच्या पुसद तालुक्यात isapur धरणाच्या तेरा गेटमधून पैनगंगा नदीत त्रेसष्ट हजार आठशे साठ क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पैनगंगा नदीला पूर आला असून जिल्हा प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. नदीकाठच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पावसामुळे vidarbha मराठवाड्याचा संपर्क तुटलाय. पुसद हिंगोली राज्यमार्ग बंद असून नदीच्या पुलावर पाच ते सहा फूट पाणी असल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. बीडच्या धनेगावमधील manjra धरणातून पाच हजार दोनशे एक्केचाळीस क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतो. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. बीडमध्ये सलग चार दिवसांपासून पावसाची दमदार हजेरी. जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद. शहरातून वाहणारी बिंदुसरा नदीच्या पाणी पातळीत वाढ. लातूरमध्ये मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील तेरा लघुसिंचन प्रकल्प आणि साठवण तलाव शंभर टक्के क्षमतेनं भरले. नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे निर्देश. सोलापूरच्या सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रात वाढ. सीना नदीत तीस हजार क्युसेकच्या गतीनं पाण्याचा प्रवाह. bhiwandi शहरासह ग्रामीण भागात मुसळधार पावसाची हजेरी. कांबोरे नदीची पातळी वाढल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. धाराशिवच्या निम्न तेरणा प्रकल्पाचे दहा दरवाजे उघडले. निम्न तेरणामधून तीन हजार आठशे सात क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी दरवाजे उघडण्यात आल्याची माहिती. आणि या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. अपडेट घेऊन लगेच परत येतोय. पाहत राहा ABP Majha.